न्यूज रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी धक्का लागल्याच्या कारणावरून तेरा वर्षीय मुलानं मान दाबून पिरगळल्यानं पंधरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला ही घटना टेंभुर्णी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये चोवीस जुलै रोजी घडली असून याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तेरा वर्षीय मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे स्वप्नील मन्मथ शिंदे वय वर्ष पंधरा राहणार कंदर तालुका करमाळा असं मरण पावलेल्या मुलाचं नाव आहे याबाबत अर्जुन भीमराव शिंदे राहणार कंदर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कंदर येथील तेरा वर्षीय मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे मयात स्वप्नील व आरोपी हे तेरा वर्षीय मुलगा टेंबुर्णी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकण्यास आहेत चोवीस जुलै रोजी दुपारी तीनच्या सुमारास शाळेतील मधली सुट्टी संपल्यानंतर स्वप्नील व आरोपी तेरा वर्षीय मुलगा जिन्यातून पहिल्या मजल्यावर जात होते त्याचवेळी दोघांमध्ये धक्का लागल्याच्या कारणावरून भांडणं चालू झाली त्या भांडणामध्ये दोघांनी एकमेकांच्या गच्चीला धरून एकमेकांना चापटा मारल्या व केली त्यावेळी आरोपी मान जाणीवपूर्वक उजव्या हाताच्या दाबून धरून मान पिरगळली त्यामुळे स्वप्नील याचा मृत्यू झाला यामुळे स्वप्नील याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तेरा वर्षीय मुलाविरुद्ध टेंबुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस उपनिरीक्षक धापटे पुढील तपास करत आहेत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा